उडता पक्षी आला मज दारी, घेऊनिया संसाररुपी सागर आशेची. आले होते संग मामा, काका, नणंद व आई, बघायला लक्ष्मी नारायणाचा जोडा, द्यायला आशिर्वाद आमच्यावरी. बघता बघता आमच्या दोघांच्या १.५ तासांच्या गप्पांमध्ये वेळ गेले कसे कळलेच नाही. झाला होकार माझ्याकडूनी त्याच दिवशी १२ सप्टेंबर २०२०. रात्र अन दिवस वाट त्याची बघुनी, दिला होकार त्याने 2 दिवसांनी १५ सप्टेंबर २०२०. भेटायला गेलो आम्ही आई, बाबा अन बहीण संगी, निर्मला निवास स्थायिक सर्व पंडित कुटुंबियांशी. ठरवायला साखरपुड्याचे अन लग्नाच्या तारखा १९ सप्टेंबर २०२०. क्षण क्षण जाईना. झाला साखरपुडा २८ ऑक्टोबर २०२० ला. भेटत गेलो आठवडा व फोनवरी रमल्या गप्पा गोष्टी. दिवस कसे गेले कळलेच नाही. आला तो दिवस आमच्या लग्नाचा २८ फेब्रुवारी २०२१. नायकांची लेक झाली पंडितांची सून. झाले आज वर्षे पूर्ण लग्नाचे, पण असे वाटते झाले होते लग्न ही कालचीच गोष्ट. प्रेम करतात सगळे जणी, कळलेच नाही हेच माझे सासर की. सासू न म्हणता आई ही हाक, हक्कानी समजवणारी, समजणारी व स्वतःच्या मुलापेक्षा जास्त लाड करणारी. बहीण म्हणावे की मैत्रीण कळत नाही असे आहे नाते आमचे, पण नणंद भावजयसारखे नाही. सख्ख्या आत्या काका व मामा मामींचे क्षणोक्षणीचे प्रेम नव्हते माहेरी, तसेच मिळाले इथे सासरी. काका काकू व काका मावशी हे सासरचे प्रेम जास्त मिळाले. झाले लाडकी पंडितांची. दीर जावा हेही नाते नवीन होते आधी, रमले सगळे एकमेकांशी. पंडित कुटुंब एक हेच मजवरी. लेकीपेक्षा जास्त लाड करणारे सासर, सासर म्हणावे की माहेर. नजर न लागो कुणाचीही, मिळू दे असे घर सासर सगळ्या लेकींनाही. काकू पुतणी म्हणावे की आई लेक म्हणावे, नवीन प्रेमळ नातं दिलं कशवींना. आई नसूनही आई झाले नणंदेची, कन्यादानाचे सौभाग्य मिळाले आम्हासही. जुळून आले नाते पंडित व मोरे कुटुंबाचे ११ फेब्रुवारी २०२३.
पाठवणी केली नणंदची, आणले जावई. जावईही भावासारखे मनमिळाऊ प्रेमळ. शब्द सारे कमी पडे, रमले तेही ह्या कुटुंबातही. असे मिळूनी सगळे रमले एकमेकांसी, आहे पंडित कुटुंब एकी. आशीर्वाद द्यावे सर्वांनी, असेच प्रेम मिळू दे आम्हा सगळ्यांना पुढच्या येत्या सगळ्या आयुष्यालाही. हीच आशा नसावी असावी कायम, नसावी कधीच निराशा. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा नवरोबा.
सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सूर जुळले.